मौजे हन्नूर इथं शिवसेना शाखेचा शुभारंभ उत्साहपूर्ण जल्लोषमय वातावरणात विकासरत्न नेतृत्व माननीय सिद्धारामजी म्हेत्रे यांच्या हस्ते तर संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील मौजे हन्नूर इथं आज रोजी अक्कलकोट तालुक्यातील प्रत्येक गाववाड्यातील कोणतीही समस्या व अडचणी तिथंच निराकरण व्हावे व पक्षाची ध्येय धोरणे शिवसेना पक्षनेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांचे जनता हितासाठी केलेले विकास कामं गावागावात जनमनात पोहोचवण्यासाठी शाखा व तेथील स्थानिक कार्यकारिणी हा महत्त्वपूर्ण आहे. तोच महत्त्वाचा दुवा आहे जाणून माननीय म्हेत्रे साहेबांनी तालुकाभर गाव तिथं शाखा आणि घर तिथं शिवसैनिक हा उपक्रम हाती घेतले. त्यानुसार आज मौजे हन्नूर इथं शाखा शुभारंभ सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. तर नूतन शाखा प्रमुख राजकुमार सुतार, शाखा उपप्रमुख सिद्धाराम भाकरे, शाखा सचिव साहेबांना कुंभार, खजिनदार पवन बिराजदार यांची नियुक्ती व सत्कार करण्यात आले. याप्रसंगी Solapur लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रमुख उपस्थिती ही Solapur जिल्हा महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, सिद्धाराम भंडकवठे, स्वामीनाथ हेगडे, महिला तालुका प्रमुख वर्षाताई चव्हाण, उपप्रमुख वैशाली हावनूर, अन्नप्पा भरमशेट्टी, योगेश माळगे युवा नेते, विनीत पाटील, प्रदीप भरमशेट्टी, विशाल बिराजदार, वैभव भरमशेट्टी, अशोक वाले, रवी भकरे, नागनाथ बाळशंकर, मिलन भरमशेट्टी, अंबन्ना सुतार, सिद्धप्पा पुजारी, पंडित भरमशेट्टी, श्रीकांत भकरे, पिंटू साठे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या बहुसंख्येनं उपस्थित होते.